रोहित पवार यांच्या पत्नीचं नाव कुंती पवार आहे. त्या पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सतीश मगर यांच्या कन्या आहेत. सतीश मगर हे मगरपट्टा सिटी या टाउनशिपचे संस्थापक आहेत. त्यामुळे रोहित पवार हे मगरपट्टा सिटीचे जावई आहेत. लग्न कसं जुळलं? रोहित पवार आणि कुंती मगर यांचा विवाह दोन हजार बारामध्ये झाला. त्यांच्या लग्नाला आता बारा वर्षांहून अधिक काळ झाला आहे. त्यांना आनंदिता आणि शिवांश अशी दोन मुले आहेत. त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त रोहित पवार अनेकदा सोशल मीडियावर कुंती यांच्यासाठी खास पोस्ट शेअर करत असतात. यातून त्यांच्यातील आदर आणि एकमेकांबद्दलचा विश्वास दिसून येतो. काही मुलाखतींमध्ये रोहित पवारांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आणि पत्नीच्या पाठिंब्याबद्दल सांगितले आहे. कुंती पवार ह्या त्यांच्यापेक्षा जास्त शिकलेल्या आहेत आणि त्यांच्या आयुष्यात त्यांचे खूप महत्त्वाचे स्थान आहे, असे त्यांनी म्हटले आहे. कुंती पवार यांनी सार्वजनिक जीवनात फारसे न दिसता कुटुंबाला आणि मुलांना अधिक वेळ देण्यासाठी स्वतःहून निर्णय घेतल्याचे रोहित पवारांनी एकदा सांगितले होते. रोहित पवार यांच्या राजकीय कारकिर्दीत कुंती पवारांचा त्यांना नेहमीच भक्कम पाठिंबा राहिला आहे.